नमस्कार सगळ्यांना. तर सकाळपासून व्हिडिओ टाकला नाही, काम चालू होतं. शेंगदाणे, गुळ आणि तिळाचे लाडू बनवले तर इथं दोन किलोची ऑर्डर होती आपली. आणि आता अजून आपल्याला बनवायचे आहेत डिंक लाडू. तर डिंक लाडूसाठी सामान काढलेले, खारी उन्हात ठेवली होती, चांगली खडखड करते. आता फोडायची आहे, फोडून परत नाही आता तुपात वगैरे भाजून आपल्याला खारीक आहे, तीळ आहे, काजू बदाम, डिंक, खसखस, पांढरे तीळ, तूप, खोबरं, परत खोबरं, मेथी मेथी असं अजून काहीतरी राहते माझ्याकडून, मेथी आणि ते ड्रायफ्रूटमध्ये हे असते, काय म्हणतात त्याला, लक्षातच येत नाही ते, वॉलनट वॉलनट म्हणतात ते नाही का, चपटं ते. तर असं चाललंय आपलं करायचे ते इथं लाडू. आता डिंक लाडू खारीक फोडायचे. चार वाजलेले इथं, मस्तपैकी बाहेर ऊन पडले, थंडी बिंडी. आता थोड्याच वेळात थंडी वाजायला चालू होईल. मस्त वाटते. आज बाईना त्या रानात गेल्या, ते इथं मका करायची होती, माझं काम होतं त्याच्यामुळे मी थांबली होती घरी. लाडू वगैरे पण बनवायचे होते आणि आपल्या एक ताईसाहेब येणार होत्या, मुंबईहून येणार होत्या, पण त्यांचं काय झालं, त्यांची ट्रेनच मिस झाली, त्याच्यामुळे त्यांना काय यायला जमलं नाही, त्याच्यामुळे मला थांबली होती घरी. आणि हे लाडू पण बनवायचे होते, ऑर्डरी टाकायच्या होत्या आणि ऑर्डरी टाकून परत नाही अजून द्यायच्या ते इथं लाडू. तर चालते आता घेते ही एक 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 नीट करून. आणि तुम्हाला पण कोणाला पाहिजे असतील, आता थंडीचं डिंक लाडू वगैरे जास्त चालतात, मेथी वगैरे टाकून बनवते डिंक लाडू. गेल्या वेळी एवढं कसं बनवलं काय ते हे केलं नव्हतं, टाकलं नव्हतं, ते ऑर्डर अचानक आली होती, तर मी लगेच दुपारचं जाऊन सामान आणलं आणि संध्याकाळी बनवलं आणि दुसऱ्या दिवशी तो ऑर्डर टाकली पण. तर आता हे शेंगदाणे गुळाचे लाडू आपले असे झालेले आहेत बघा, शेंगदाणे, गूळ, तीळ आणि थोडंसं तूप. आता तूप माझ्याकडं गावरान नव्हतं, माझ्याकडं हेच होतं, म्हणजे हे पण प्युअर अमूलचं होतं, माझं संपलं आहे मावशीच्यातनं आणलेलं. तर हो काही अमूलचं तूप तेच वापरलं मी, पण छान आहे हे पण. किती बघा, मला वाटतं कितीला बॉटल आणली होती मी ही, गेल्या वेळी लाडू बनवायसाठीच आणली होती. तर अर्धा लिटर पण नाही आहे, तर तीनशे तीस रुपयाचं ते तूप आहे, अमूलचं ब्रँड असतं ना, म्हणून आणलं होतं.
चला येतीलच आता पोरी शाळेतनं येतील. अनुष्काची चार सव्वा चारला शाळा सुट्टी आणि चिवाची पाचला सुट्टी, तर येतीलच पोरं पण घरी. आणि काय आता कंटाळा आलाय, थंडी वाजते, चहा बनवा म्हणते एकदा. आणि चहा बनवल्या मग हे खारका फोडायला चालू करा. चालते. तर असू द्या, पाहिजे असेल तुम्हाला कोणाला आपले डिंक लाडू म्हणा, ड्रायफ्रूटचे लाडू म्हणा किंवा आपले शेंगदाणा गूळ तीळ लाडू म्हणा, तर मिळतील. तुम्ही जशा ऑर्डर देतील तसे तयार करून मिळतील ताजे ताजे. म्हणजे ऑर्डर दिली तर त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी बनवले जातील आणि तिसऱ्या दिवशी टाकले जातील. चिऊची पण शाळा सुटायला आली. चिऊचा अभ्यास ऑनलाईन आला, मॅसेज आला चिऊच्या सरांचा. असू द्या, बाय सगळ्यांना. आपला छोटासाच काढला व्हिडिओ, बनवते लाडू तर, कारण ह्या ऑर्डरी होत्या. ऑर्डरी म्हणजे आपल्या येतात दोन तीन दिवसातून दोन तीन दोन तीन किलोच्या ऑर्डरी असतात. पाहिजे असतील तुम्हाला कोणाला तरी पण चालेल. बनवते आता दोन किलो बनवायचं, पाच किलो बनवायचं, दहा किलो बनवायचं, आणि जशा ऑर्डरी असतील तसंच बनवावं लागतं ना, जास्त बनवून पण काय उपयोग नाही. आता हे काल रात्री ऑर्डरी आली होती मला दोन दोन किलोच्या, तर आज बनवून टाकावं म्हणलं आणि आज बनवले. शेंगदाण्याचे गुळाचे झाले आणि ही पण सगळी तयारी झाली. आता एक दीड तासात हे पण लाडू होऊन जातील, असं काय जास्त वेळ वगैरे लागत नाही. आणि एकदा सगळी माहिती झाल्यावर काय प्रॉब्लेम पण येत नाही, जिथल्या तिथे सगळं होतं. आता ही खारीक वगैरे फोडून घ्यायची, बारीक तुकडे करायचे, तुपात भाजायची आणि गरम आहे तोपर्यंतच मिक्सरला फिरवायची, चांगली पावडर करायची. खारकीची पावडर वगैरे काय वापरत नाही आहे, खारका वगैरे आणून वाळवून फोडूनच लाडू बनवतो. आपलं हे खोबरं पण बघू शकता तुम्ही, खोबरं आणलेलं, हे आपलं खोबरं, असं खोबरं आणलेलं आहे, फोडून आणलेलं चांगलं असतं, महाग देतात फोडून घ्यायचं म्हणल्या चांगलं असतं. हो का, खोबरं आहे आपल्या इकडे. बाय सगळ्यांना. टाकायचे असतील कोणाला ऑर्डरी तर टाकू शकता. माझा नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. ऑर्डरीसाठी नंबर आहे व्हॉट्सअप सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. बाय.